कवितेचं शीर्षक आहे मोनालिसा. मोनालिसा ह्या मॅडम कोण आहेत तुम्हाला माहीत आहे, आणि ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो. लिओनार्दो दा विंची या जगत प्रसिद्ध चित्रकारानं एका सुंदर तरुणीचं चित्र काढलं आणि त्या चित्रात ती हसते असं दाखवलं. ती का हसते अजूनही कोणाला कळलेलं नाही, ते गूढ आहे. खरं तर जगातली कुठली स्त्री का हसते, शाण्याने त्याचा नादाला लागायचे नसते. मी कॉलेजमध्ये असताना माझ्या आयुष्यात एक मोनालिसा आली होती आणि मी तिच्या हसण्याचा अर्थ लावला. त्यावेळी फक्त मला तिचा सँडल नंबर कळला होता. तेव्हापासून मी माझ्या बायकोच्या सुद्धा हसण्याचा अर्थ लावायच्या भानगडीत पडलो नाही. आत्ता मला जरा जरा कळाले, माझी बायको ज्यावेळी माझ्याकडे बघून गोड हसते त्यावेळी तिने माझ्या खिशातली चिल्लर घातलेली असते. तर ही मोनालिसा, मोनालिसाच्या हसण्याकडे बघण्याचं एक वेगळं आकलन तुमच्या पुढे ठेवणार आहे. कवितेचं शीर्षक आहे मोनालिसा. माझा भाकरीचा शोध संपेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. माझा भाकरीचा शोध संपेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. तुला हसताना पाहून मलाही बरं वाटतं, तुला हसताना पाहून मलाही बरं वाटतं. तुझं हसणं भाकरीइतकं सुंदर वाटतं, तुझं हसणं भाकरीइतकं सुंदर वाटतं. पण तुर्तास घट्टे पडलेल्या हाताने कुरवाळलं तुझे गाल तर दृष्टाची, तुर्तास घट्टे पडलेल्या हाताने कुरवाळलं तुझे गाल तर दृष्टावशील, घामेजलेल्या मिठीत गुदमरशील आणि विनाकारणच कशाला तुला शेणामातीचं इन्फेक्शन व्हायला. जरा धीर धर मोनालिसा, मीच उलगडेन तुझ्या हसण्याचं गूढ. जरा धीर धर मोनालिसा, मीच उलगडेन तुझ्या हसण्याचं गूढ. तुझ्या एकटीच्या कानात आड रानात, ज्या आड रानात गळफास घेतला कर्जात बुडालेल्या बापानं, ज्या आड रानात गळफास घेतला कर्जात बुडालेल्या बापानं आणि आई कापरासारखी उडून गेली या धक्क्यानं. कर्जाचा शेवटचा हप्ता फिटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. कर्जाचा शेवटचा हप्ता फिटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. छान दिसतेस कर्जकोऱ्या सातबाऱ्यावरचं मोकळं मोकळं रान दिसतेस. मोनालिसा, भुकेच्या तडाख्यातच सापडला असता भाकरीचा गाव तर मीही गोंदून घेतलं असतं काळजावर तुझं नाव. मोनालिसा, भुकेच्या तडाख्यातच सापडला असता भाकरीचा गाव तर मीही गोंदून घेतलं असतं काळजावर तुझं नाव. पण बेकारीनं जिरवली आहे काळजातली उत्कट मस्ती, पण बेकारीनं जिरवली आहे काळजातली उत्कट मस्ती, नाहीतर तुझ्यावर रोज एक कविता लिहिली असती.
माझ्या प्रतिभेला पालवी फुटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. माझ्या प्रतिभेला पालवी फुटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. छान दिसतेस, काळजाला अंकुरलेलं कवितेचं पान दिसतेस. मोनालिसा, संसाराच्या ढकलगाड्याला खांदा लावली असतीस तर कमरत वाकली असतीस. मोनालिसा, संसाराच्या ढकलगाड्याला खांदा लावली असतीस तर कमरत वाकली असतीस. दारुड्याची दोन लेकरं सांभाळताना मेटाकुटीला आली नसतीस. फोटोत सगळेच हसतात ग मोनालिसा, सगळेच हसतात. फोटोत सगळेच हसतात ग मोनालिसा, सगळेच हसतात. मला सांग, उदारी उदारी नाकारलेल्या दुकानदाराच्या दारापुढे तू अशीच हसली असतीस? तरी सुद्धा हसत राहा मोनालिसा, हसताना तू लईच भारी दिसतेस. तरी सुद्धा हसत राहा मोनालिसा, हसताना तू लईच भारी दिसतेस. अशी की जशी तापलेल्या तव्यावर फुगलेली भाकरी दिसतेस, तापलेल्या तव्यावर फुगलेली भाकरी दिसतेस.